राजकीय नेत्यांची संपत्ती पाहून अनेकदा डोळे पांढरे होण्याची वेळ येते. काही वर्षात कोट्यावधींची माया जमवली जाते. त्यामुळे सर्वसामान्यांच्या मनात प्रश्न घर करून असतात. असंच एक प्रकरण ईडीने उघडकीस आणलं आहे. यात काँग्रेस आमदाराच्या घरी कोट्यावधींची माया आढळून आली आहे. काँग्रेस आमदाराच्या घरी कोट्यावधींची माया आढळल्याने खळबळ उडाली आहे. कर्नाटकामध्ये हा प्रकार उघडकीस आला आहे. काँग्रेसचे आमदार के सी वीरेंद्र यांच्या घरी ईडीने छापा टाकला होता. तसेच इतर ठिकाणीही छापेमारी केली होती. या कारवाईत ईडीने बारा कोटीहून अधिक रोख आणि सोनं चांदी जप्त केलं आहे. यासह एक कोटींहून अधिकचे विदेशी चलन ताब्यात घेतलं आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीने ही छापेमारी केली होती. अखेर ईडीने शनिवारी के सी वीरेंद्र यांना अटक केली आहे. या कारवाईमुळे काँग्रेसला पुन्हा एकदा धक्का बसला आहे. बँगलोर ईडीने बावीस आणि तेवीस ऑगस्ट रोजी देशभरात मोठी कारवाई केली. या कारवाईत त्यांनी भक्कम पुरावे हाती लागले. अनधिकृत सट्टेबाजी आणि ऑनलाईन गेमिंग रॅकेट या माध्यमातून त्यांनी उजेडात आणलं आहे.
हे प्रकरण कर्नाटकच्या चित्रदुर्ग जिल्ह्याचे आमदार के सी वीरेंद्र आणि त्याच्या सहकाऱ्यांशी निगडीत होते. ईडीच्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. आमदार के सी वीरेंद्र काही ऑनलाईन बेटिंग साईट्स चालवायचा. यात त्याचा भाऊ के सी थिप्पास्वामी दुबईहून सूत्र हलवत होता. Diamond Softech, T R S technologies आणि प्राईम नाईन टेक्नॉलॉजीज या तीन कंपन्यांमार्फत काळेधंदे करत होता. दुसरा भाऊ के सी नागराज आणि त्यांचा मुलगा पृथ्वी एन राज हे देखील या कामात सहभागी असल्याचं तपासात समोर आलंय. छाप्यांदरम्यान ईडीला अनेक महत्त्वाचे कागदपत्र आणि पुरावेही सापडले आहेत. या माध्यमातून काळा पैसा पांढरा करण्याचा धंदा सुरू होता. सूत्रांच्या माहितीनुसार ईडीनं एकाच वेळी एकतीस ठिकाणी छापे टाकले होते. गोव्यातही ईडीनं Puppies Casino Gold, Ocean Rivers Casino, Puppies Casino Pride, Ocean Seven Casino आणि बिग डॅडी कॅसिनो या पाच मोठ्या कॅसिनोवर छापे टाकले. ईडीनं या छापेमारीतून बारा कोटींची रक्कम जप्त केली आहे. यात एक कोटी अधिकचं विदेशी चलन आहे. तसेच सहा कोटींचं सोनं आणि दहा किलो चांदी आहे. यात चार लक्झरी गाड्याही आहे. या कारवाईत ईडीने सतरा बँक खाती आणि दोन लॉकर गोठवली आहेत.